नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. कारगिल विजय दिनानिमित्त शिवसेना अनुसूचित जाती मोर्चाच्या वतीने वीर शहीदांना आदरांजली. कारगिल युद्धात शहीद झालेल्या जवानांच्या स्मरणार्थ दरवर्षी सव्वीस जुलैला कारगिल विजय दिवस साजरा केला जातो. कारगिल विजय दिवसानिमित्त संपूर्ण भारत कारगिल युद्धातील वीरांच्या शौर्याला आणि पराक्रमाला आदरांजली देण्यात येते. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये कारगिल युद्धात देशाच्या शूर जवानांनी पाकिस्तानचा पराभव केला होता. हे युद्ध साठ दिवसांपेक्षा जास्त काळ चालले आणि सव्वीस जुलै एकोणीसशे नव्याण्णव रोजी भारताने पाकिस्तानी सैन्याचा पराभव करून कारगिल युद्ध जिंकले. सव्वीस जुलै रोजी भारतीय लष्कराने पाकिस्तानने ताब्यात घेतलेल्या चौक्यांवर तिरंगा फडकवला. त्यांच्या या पराक्रमाच्या बलिदानाच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी हा दिवस संपूर्ण भारतात वीर शहीदांना मानवंदना देऊन साजरा केला जातो. शिवसेनेचे मुख्य नेते तथा महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री नामदार एकनाथरावजी शिंदे तसेच खासदार श्रीकांतजी शिंदे यांच्या मार्गदर्शनामध्ये शिवसेना महाराष्ट्राचे उपनेते तथा शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख माजी आमदार गोपी किशनजी बाजोरिया, शिवसेना जिल्हा प्रमुख माजी आमदार नारायणराव गव्हाणकर तसेच शिवसेना जिल्हा प्रमुख चंद्रशेखरजी पांडे गुरुजी यांच्या मार्गदर्शनामध्ये अकोल्यातील हुतात्मा स्मारक येथे शिवसेना अनुसूचित जाती मोर्चा अकोला जिल्ह्याच्या वतीने भारताच्या लढ्यासाठी आपल्या प्राणाची आहुती देणाऱ्या वीर शहीदांना आदरांजली वाहण्यात आली. शिवसेना जिल्हा प्रमुख चंद्रशेखर पांडे गुरुजी व शिवसेना अनुसूचित जाती मोर्चाचे अकोला जिल्हा प्रमुख डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांनी वीर शहीदांना वीरचक्र अर्पण करून आदरांजली वाहिली. तसेच जिल्ह्यातील वीर शहीदांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून नमन केले. शहीदांनी केलेले कार्य नेहमी युवा पिढीला प्रेरणादायी ठरतील अशा भावना डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांनी भारताच्या वीर सुपुत्रांना मानवंदना देताना व्यक्त केल्या. यावेळी शिवसेना अनुसूचित जाती मोर्चाचे महानगर प्रमुख सचिन वारके, शिवसेना अनुसूचित जाती मोर्चाचे अकोला तालुका प्रमुख स्वप्नील आढाऊ, शिवसेना अनुसूचित जाती मोर्चाचे बाळापूर तालुका प्रमुख आकाश नावकर, संतोष आगवणे, विठ्ठल पांढरेसह आदी उपस्थित होते.
जय हिंद, जय महाराष्ट्र. आज कारगिल दिनानिमित्त शिवसेना अनुसूचित जाती मोर्चा अकोला जिल्हा ग्रामीण आणि महानगराच्या वतीने हुतात्मा स्मारक अकोला या ठिकाणी कारगिल विजय दिनाचे औचित्य साधून या ठिकाणी शूरवीरांना मानवंदना देण्यात आली. अ, शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथरावजी शिंदेसाहेब, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदेसाहेब, तसेच अकोला जिल्हा संपर्क प्रमुख व उपनेते माननीय गोपीकिशनजी बाजोरिया साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये तसेच अकोला शिवसेना जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख आदरणीय श्री चंद्रशेखरजी पांडे गुरुजी यांच्या मार्गदर्शनामध्ये तसेच माजी आमदार नारायणरावजी गव्हाणकर, अकोला जिल्हा शिवसेना प्रमुख यांच्या सहकार्याने आज हुतात्मा स्मारक या ठिकाणी शहीदांना मानवंदना देण्यात आली.
जय हिंद. आज कारगिल विजय दिवस आणि या कारगिल विजय दिवसाचं औचित्य साधून आज सर्व वेगवेगळ्या युद्धामध्ये अकोला जिल्ह्यातील शहीद शहीद झालेल्या सैनिकांना मानवंदना देण्याचे कार्यक्रम आज शिवसेना अकोला जिल्हा आणि शिवसेना अनुसूचित जाती मोर्चा अकोला जिल्हा यांच्या वतीनं या ठिकाणी करण्यात आले. आमचे मुख्य नेते लोकप्रिय उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब, तसेच खासदार आदरणीय श्रीकांतजी शिंदे साहेब आणि अकोला जिल्ह्याचे संपर्क नेते आणि उपनेते सन्माननीय गोपीकिशनजी बाजोरिया साहेब यांच्या आदेशाने आज हा शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी मानवंदनेचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला प्रामुख्यानं पुढाकाराने जिल्हा प्रमुख डॉक्टर रामकृष्णजी डोंगरे साहेब, शहर प्रमुख आमचे, त्याचबरोबर जिल्ह्यातून आलेले सर्व तालुका प्रमुख पदाधिकारी हे आज आमच्यासोबत आहेत. या ठिकाणी आताच चिखलगाव येथील शहीद झालेले आमचे मेजर वानखडेजी यांना मानवंदना देत असताना त्यांच्या पत्नी वीरपत्नी वीरपत्नी ह्या सुद्धा या ठिकाणी मानवंदना देण्यासाठी या ठिकाणी आलेल्या आहेत. आज प्रभावतीबाई हरिश्चंद्रजी वानखडे या वीरपत्नी आहेत.
हरिचंद्र वीरपत्नी
सियाचीन ग्लेशियरवर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली श्री हरिश्चंद्रजी वानखडे हे यांना युद्धा मध्ये वीरमरण आले आणि ते शहीद झाले.
हो, वानखडे वानखडे
आज त्यांना सुद्धा या ठिकाणी आम्ही मानवंदना सादर केली. आणि ह्या वीरपत्नी ज्या आहेत आमच्या प्रभावतीबाई, ह्या त्यांनी अतिशय निष्ठेपूर्वक देशाला समर्पण केलं, कुटुंबाला समर्पण केलं आणि एक आदर्श असं समाजापुढे या प्रभावतीबाई यांनी तयार केला.
दोन मुलं दोन मुली आहेत.
खरोखर त्यांना सुद्धा आजच्या दिवशी आपण सगळे म्हणजे सॅल्यूट करूया. मी सॅल्यूट करतो की खरोखर अशा परिस्थितीत आपण कुटुंबाचा सांभाळ करून निष्ठेनं कुटुंब मोठं केलं आणि एक मुलगा सुद्धा देश सेवेसाठी दिला.
सेवेसाठी आहे.
तुम्ही एक समाजात पुढे फार मोठा आदर्श निर्माण केला, तुमचा आदर्श घेतला पाहिजे आणि सगळ्या जवानांमुळे आज सैन्यामुळे आपला देश सुरक्षित आहे आणि त्यांचं आपण या ठिकाणी आभार व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी मानवंदना देण्यासाठी आलं पाहिजे. एवढंच आजच्या या दिनी मी आपल्याला सांगू इच्छितो आणि आपल्या सगळ्या याच्यात आम्ही सहभागी आहोत एवढंच बोलतो आणि थांबतो.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.